अठरा वर्षाचा युवक पडला बत्तीस वर्षीय महिलेच्या प्रेमात. त्या महिलेने एक दिवस त्याला अशा ठिकाणी बोलवले व त्या युवकाकडून सलग नंतर तो नाही म्हणाला तरी तिला पुन्हा अपेक्षा होती. नंतर तो बेशुद्ध पडला तरी ती महिला थांबली नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, आजची कथा एका अठरा वर्षीय युवकाची आहे. तो एका मॉलमध्ये कामाला होता. तिथेच एक बत्तीस वर्षाची महिला मॅनेजर होती. तो तिच्या प्रेमात पडला. एक दिवस त्या महिलेने त्याला अशा ठिकाणी बोलवले की तिथे जास्त कोणी येत जात नव्हते आणि त्याच्यासोबत सलग तो बेशुद्ध पडला तरी ती महिला थांबली नाही. आणि तिला जेव्हा समजले की तो युवक बेशुद्ध पडला, ती तर त्याला तिथेच त्या अवस्थेत सोडून निघून गेली. श्याम नावाचा एक अठरा वर्षीय युवक कामाच्या शोधात होता. तो खूप दिवसांपासून काम शोधत होता, पण त्याला काम भेटत नव्हते. घरी फक्त त्याची एक म्हातारी आजी होती. तो तिला सांभाळत होता. रोज थोडेफार काम करून तो कसेतरी दिवस काढत होता. आता त्याला एक चांगले काम हवे होते. रोज शोधून पण त्याला काम भेटत नव्हते. एक दिवस तो फिरत फिरत एका मॉलजवळ गेला. तिथे त्याला एक पाटी दिसली. तिथे लिहिले होते की मॉलमध्ये कामासाठी मुलगा पाहिजे. श्यामने ते वाचले आणि तो मॉलमध्ये गेला. तिथे त्याने विचारपूस केली. त्याला सांगितले की थोड्या वेळाने मॅनेजर बाई येतील, त्यांना भेट. श्याम तिथेच वाट बघत बसला. नंतर त्या मॉलमधील मॅनेजर बाई सुस्मिता आली. सुस्मिताचे वय जवळपास बत्तीस वर्षे होते. ती एकटीच राहत. पाच सहा वर्षापासून तिचा नवरा सोबत राहत नसे.
तिचे आणि तिच्या नवऱ्याचे काहीतरी घरगुती कारणावरून पटत नव्हते. त्यामुळे सुस्मिताने वेगळं राहायचं ठरवलं होतं आणि आता ती तिच्या नवऱ्यापासून वेगळी राहते. पाच सहा वर्षापासून सुस्मिताचे शिक्षण चांगले झाले होते. त्यामुळे तिला मॉलमध्ये एक चांगली पोस्ट भेटली आणि आता ती मॅनेजर आहे. नवऱ्यापासून वेगळं झाल्यानंतर सुस्मिताच्या जीवनात एक दोन व्यक्ती आले होते, पण त्यांच्यासोबत पण तिचे पटले नाही. तिला आता अशा व्यक्तीचा शोध होता की तो तिला साथ देईल. पण सुस्मिताचे रिलेशन फक्त चार पाच महिने राहत असे आणि नंतर काहीतरी कारणावरून तुटत होते. त्यात सुस्मिताची चूक राहत असे की दुसऱ्याची तिलाच माहीत. सुस्मिता मॉलमध्ये आली आणि ती तिच्या कॅबिनमध्ये गेली. तिला सांगितले की एक मुलगा आला आहे कामासाठी. सुस्मिताने त्याला आत बोलवले. श्याम आतमध्ये गेला आणि तो सुस्मिताला म्हणाला, मॅडम, मला खूप गरज आहे कामाची. सुस्मिता म्हणाली, आम्हाला पण गरजू मुलगाच पाहिजे. ती श्यामला थोडा वेळ बोलली, त्याची विचारपूस केली आणि त्याला सांगितले की उद्यापासून कामाला ये. श्यामला काम भेटल्यामुळे तो खुश झाला होता आणि त्याला पगार पण चांगला भेटला होता. श्याम आता इमानदारीने त्याचे काम करत होता. त्याची सुस्मितासोबत जरा जास्तच ओळख होऊ लागली आणि सुस्मिता पण त्याच्या जवळ जाऊ लागली. त्यांचे बोलणे वाढत होते. लंच टाइममध्ये आता सुस्मिता श्यामसोबत जेवण करत होती. श्याम सुस्मिताकडे आकर्षित होत होता आणि सुस्मिता श्यामकडे आकर्षित होऊ लागली. श्यामला पण आता सुस्मितासोबत वेळ घालवायला आवडत होता. तो नेहमी तिच्या कॅबिनमध्ये बसत आणि तिला मॅडम मॅडम म्हणत. एकदा सुस्मिता श्यामला म्हणाली, श्याम, आज संध्याकाळी माझ्यासोबत चल, आपण सोबत चहा वगैरे घेऊ. संध्याकाळी श्याम आणि सुस्मिता एका ठिकाणी बसले आणि त्यांचे बोलणे सुरू झाले. श्याम बोलता बोलता सुस्मिताला म्हणाला, मॅडम, मला ना तुम्ही आवडता.
श्यामचं बोलणं ऐकून सुस्मिताला जे बोलायचं होतं ते तर श्याम बोलला. ती श्यामला म्हणाली, श्याम, मी पण तुला हेच बोलणार होते, पण मला एक प्रॉमिस कर की तू मला कधीच सोडून जाणार नाही. सुस्मिता आणि श्याम हे विसरले होते की त्यांच्या वयात चौदा वर्षाचे अंतर आहे आणि सुस्मिताचे लग्न पण झालेले होते आणि श्याम अठरा वर्षाचा युवक होता. त्यांचे प्रेम आता वाढतच चालले होते. त्यांनी आता एकांतात भेटायचं ठरवलं होतं. सुस्मिताने श्यामला बोलावले. सायंकाळचे सात वाजले होते. श्यामला घेऊन सुस्मिता अशा ठिकाणी गेली की तिथे तर कोणी येत पण नव्हते. आता तिथे फक्त ते दोघेच होते. नंतर त्यांचे नको ते त्यांचे तर सलग. नंतर श्याम सुस्मिताला म्हणाला, आता चल जाऊया परत आपण. पण सुस्मिता त्याला परत परत. थोड्या वेळाने श्यामने तिला आता नकार दिला, पण ती ऐकत नव्हती. शेवटी श्यामला चक्कर आल्यासारखे होऊ लागले आणि तो बेशुद्ध पडला. तरी पण सुस्मिता तिने नंतर बघितले की श्याम बेशुद्ध पडला आहे. नंतर ती त्याला तिथेच सोडून निघून गेली. श्याम तर तसाच पडलेला होता. सकाळी कोणीतरी त्याला बघितले आणि नंतर त्याला दवाखान्यात नेले. डॉक्टरने हे कशामुळे झाले ते कारण सांगितले. नंतर श्यामला विचारले तर त्याने जे काही घडले ते सर्व सांगितले. नंतर सुस्मिता विरुद्ध तक्रार झाली. या कथेतून हे कळते की आपल्यापेक्षा वयाने खूप मोठे असलेल्या स्त्रीसोबत किंवा पुरुषासोबत असे प्रेम वगैरे काही करू नये आणि लहान असलेल्यासोबत कधीही असे वागू नये. मित्रांनो, ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त आणि फक्त मनोरंजनासाठी आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.